नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी शिक्षण संस्थेत कारगिल विजयोत्सवानिमित्त कारगिल योद्धयांचा सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. राष्ट्रीय छात्र सेना, निसर्ग संवर्धन मंडळ, जय हिंद ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांची उपस्थिती होती. तर मंचावर योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सचिव कमलाकर चौसाळकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जगदीश चौसाळकर, ज्येष्ठ सल्लागार MS Lomte, संचालिका advocate Kalyani Virde, major SP Kulkarni, हवालदार कमलाकर मलवाड, कॅप्टन शिवाजी पवार, नायक ज्ञानदेव सेम, हवालदार इंगळे आदी उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लेफ्टनंट डॉक्टर राजकुमार थोरात यांनी केले.
युद्धामध्ये नामवर्ण सुद्धा केलं आणि त्याला माहिती की सरळ सरळ आपण लढू शकत नाही भारताविरुद्ध, आणि म्हणून मग कारगिल सारखे छुपे युद्ध त्यांनी आपल्यावर लादले आणि त्या युद्धामध्ये आपले जवळपास 527 सैनिक शहीद झाले. थोडे थोडे नाही, 527. आम्हाला इतिहास माहिती असला पाहिजे. कोण आजूबाजूचा आमच्यावर काय कट कारस्थान करताय आम्हाला समजलं पाहिजे. 527 जवान शहीद झाले, 527 घरं पाकिस्तानने ह्या एकाच गोष्टीसाठी उद्ध्वस्त केले की भारतामध्ये अशांतता राहिली पाहिजे, भारतामध्ये शांतता राहिली नाही पाहिजे. शांतता जर राहिली तर भारत कुठेतरी प्रोग्रेस करेल, भारत पाकिस्तानच्याही पुढे जाईल आणि आपण ऑलरेडी आहोत पुढे.
संस्थेमध्ये हे खडतर आव्हान राष्ट्रीय छात्र सेना विभागाने स्वीकारले. या खडतर जागेवर वृक्षारोपण करण्यासाठी लोकसहभाग घेऊन या ठिकाणी ऑक्सिजन पार्क तयार करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली. या अभियानाचे प्रमुख डॉक्टर सुरेश कुरसाळे व समन्वयक मेजर SP Kulkarni हे अभियान 5 जून पर्यावरण दिनला 25 विद्यार्थ्यांना एकत्र करणे व प्रथम त्यांना हा उपक्रम आपण शहीदांच्या स्मृत्यर्थ राबवतो, ते आपले भाऊ आहेत, त्यांनी आपले तारुण्यपण या देशासाठी दिले आहे, त्यांचे बलिदान ही पुढच्या पिढीसाठी प्रेरणा व्हावी व आज जगासमोर हे प्रदूषणाचे आव्हान होऊन बसले आहे, त्यासाठी आपल्यापासून सुरुवात करावी म्हणून या ठिकाणी कामाला सुरुवात केली. NCCचे तरुण ह्या कामी कष्ट घेत असतात. विद्यार्थ्यांमध्ये देशभरात संस्कार आणि वृक्षारोपणाची आवड निर्माण करणे. युवक ही देशाची शक्ती आहे. आजचा युवक हा सिगारेटचीही फुरकत. यावेळी मेजर SP Kulkarni यांनी अधिक माहिती दिली.
श्लोक म्हणतो आपण भारत माता की जय एवढं मोठ्यानं म्हणलं पाहिजे की कारण आपण राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी आहोत याचं भान आपल्याला असलं पाहिजे. इतरांमध्ये ना आपल्यामध्ये प्रचंड फरक आहे, कारण आपलं बोलणं, आपलं वागणं, आपलं चालणं, आपली शिस्त याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे समाजालाही दाखवून दिलं पाहिजे, लक्षात. त्याच्यामुळं आपल्यामध्ये कायमस्वरूपी उत्साह असला पाहिजे. सकाळपासून पाऊस सुरू आहे आणि माझं ह्याच्यावर हे दुसरं व्याख्यान आहे. आता रिटायर झाल्यानंतर व्याख्यानाशिवाय दुसरं काही कामही राहिले नाही मला, म्हणून पण हा व्याख्यान नाही, हा विजय उत्सव आहे. सर्वप्रथम नमो जन्मभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो भारतभूमी माझी ये जननी, माझा नमस्कार तुझी चरणी. भारत माता की जोर से आवाज, बस स्टैंड तक आवाज जाना चाहिए. भारत माता की, भारत माता की.
सैन्यातील नायक ज्ञानदेव शेप यांनी सांगितले की ऑपरेशन विजय कारगिल युद्ध यात विविध सैनिकांनी बलिदान दिले, त्यांच्या प्रती आदरांजली समर्पित करण्यासाठी संकल्प दिन साजरा केला जातो. ही देशप्रेम व्यक्त करणारी बाब होय, असे त्यांनी सांगितले. अवघड असलेली कारगिलच्या युद्धात भारतीय योद्ध्यांनी दुर्दम्य इच्छाशक्ती व राष्ट्रभक्तीच्या जोरावर विजय प्राप्त केला. त्याची आठवण ठेवून योगेश्वरी शिक्षण संस्था या दिवशी वृक्षवंदना अर्पित करते.
आम्हा सर्व माजी सैनिकांना आपल्या संस्थेत बोलवलं, आम्हाला मान सन्मान दिला, त्याच्याबद्दल मी सर्व संस्थेचं आणि मी स्वतःला एक खुशकिस्मत मानतो की माझं शिक्षणसुद्धा योगेश्वरी संस्थेतच झालेलं आहे. 11वी, 12वी आणि BSc first year. आणि मी शाळेत असतानाच सुरुवातीला, मी पुसचाच राहणार आहे, इथून 12 किलोमीटर गाव आहे माझं, ग्रामीण आहे. पण शाळेत शिकत असताना ते वेगवेगळे सैनिकाचे धडे किंवा शिक्षक सांगतात ते त्याच वेळेस माझ्या मनात बसलेलं होतं, नोकऱ्या दोनच करायच्या, एक तर शिक्षकाची करायची किंवा सैन्यात जायचं. हे त्यावेळेसच माझ्या मनात कुठंतरी रुचलं होतं. ते
जाज्वल्य राष्ट्रप्रेम प्रत्येक भारतीयांनी जोपासले पाहिजे, असे मत योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
SP is the source of energy which we cannot purchase. SP Kulkarni हा असा एका एनर्जीचा स्रोत आहे की जो आम्ही विकत घेऊ शकत नाही. He has a self motivation. मग आम्हाला काहीच करावं लागत नाही. ते बेजार बेजार होते, काय होते ते फक्त सांगतात आम्हाला काय केलं. आम्हाला असं असं वाटतं काय काय केलं असेल की ह्यानं कसं केलं की आपल्याला ऐकूनच वाटतं, पण he has done it, he does it. आणि म्हणून आता आमच्याकडं संरक्षण मंत्रालयानं आम्हाला जे मिलिटरी ट्रेनिंग स्कूल दिलेले आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रिन्सिपल म्हणून नियुक्त केलेलं आहे, कारण ते ह्याच्याशी संबंधित आहेत. म्हणजे आम्हाला ते असं घडवत असतात की आता आमची एक आजी होती, ती नेहमी वारीच्या गोष्टी सांगायची आणि नंतर कळायचं की ती वारीला कधी गेलीच नव्हती, पण ती सांगायची कारण ती त्या तल्लीन असायची. तसं SP आहे.
NCCचे तरुण ह्या कामी कष्ट घेत असतात. विद्यार्थ्यांमध्ये देशभरात संस्कार आणि वृक्षारोपणाची आवड निर्माण करणे. युवक ही देशाची शक्ती आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण सर्व भारतीय शांतिप्रिय आहोत. आपल्याला भांडण नको आहे. आपण आपली प्रगती करायची, आपली समाजाची प्रगती करायची आणि आपल्या देशाची प्रगती करायची, हाच आपल्या देशाचा उद्देश आहे. मी शेवटी एकच सांगू इच्छितो की सैन्यामध्ये सगळे शेतकऱ्याची मुलं जातात, पुढाऱ्याचा कुणाही नसतो. आणि ज्याला सैन्यामध्ये जायचं आहे, मला पैसा जास्त मिळेल ह्या आशेनं जायचं नाही, ज्याच्यामध्ये निष्ठा आहे आणि काहीतरी करून दाखवायची ताकद आहे, समाजामध्ये किंमत मिळवायची त्याची इच्छा आहे, त्या माणसाने नक्की सैन्यामध्ये जावं.
यावेळी मान्यवरांचे स्वागत दत्ता बनसोडे, साधना चांबले, राहुल देशपांडे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन भागवत मसने तर आभार पाराजी शिंपले यांनी मानले. यावेळी छात्र सैनिक विद्यार्थी उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदू पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.